नमस्कार मंडळी, एस आर टी म्हणजे Saguna Regenerative Technique, जी शेती करायची अशी पद्धत आहे ज्यासाठी जमीन नांगरायची गरज लागत नाही, म्हणजेच ह्याला आपण शून्य मशागत शेती पद्धती असं सुद्धा म्हणतो. तर या शेती पद्धतीची जी सेवा आहे ती शेतकऱ्यांना त्यांच्या फोनवरती उपलब्ध व्हावी याच्यासाठी आम्ही एस आर टी कृषी रोबोट ही सेवा सुरू केलेली आहे. म्हणजेच व्हॉट्सॲपवरती एस आर टीचा चॅटबॉट तयार केलेला आहे. तर हा चॅटबॉट कसा वापरायचा याच्याविषयी आपण ह्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर एस आर टीच्या या चॅटबॉटमध्ये काय काय सेवा उपलब्ध आहे, तर एस आर टी म्हणजे काय, एस आर टीमध्ये पिकांची लागवड कशी करायची, एस आर टीच्या वेगवेगळ्या सोशल मीडियाचे चॅनल्स किंवा व्हिडिओ आणि फोटो ह्या सगळ्याची माहिती ह्या चॅटबॉटमध्ये आहे. आणि याला जसे जसे दिवस जातील तसे याला आणखीन आम्ही सुधारत जाणार आहोत. आत्ता ह्या चॅटबॉटमध्ये सात पिकांची माहिती दिलेली आहे. त्याच्यामध्ये भात, नाचणी, मका, त्यानंतर कापूस, सोयाबीन आणि भुईमूग अशा पिकांची माहिती आहे. लागवड कशी करायची त्यापासून त्याची काढणी करेपर्यंत आणि पुढच्या पिकांचं व्यवस्थापन इथपर्यंत सगळी माहिती छान दिलेली आहे. विशेष करून तण व्यवस्थापन म्हणजे कीड व्यवस्थापन याचीसुद्धा याच्यामध्ये माहिती आहे. तर हा एस आर टीचा कृषी रोबोट वापरायचा कसा, तर याच्यामध्ये हा जो एक नंबर दिलेला आहे की nine six seven three zero two seven nine seven five हा नंबर तुम्ही तुमच्या फोनमध्ये सेव्ह करायचा आहे. तो सेव्ह करताना एस आर टी ऑफिस या नावाने सेव्ह करायचा आहे आणि व्हॉट्सॲपवर जाऊन या नंबरवरती एस आर टी किंवा नमस्कार असा मेसेज तुम्हाला टाईप करून पाठवायचा आहे. हा मेसेज जेव्हा तुम्ही टाईप करून पाठवता तेव्हा हा कृषी रोबोट आहे हा तुमच्याशी बोलायला लागतो. तो तुम्हाला नमस्कार म्हणतो, तुम्हाला विचारतो तुम्ही एस आर टी शेतकरी आहात की नाही, मग तुम्ही त्याला होय किंवा नाही असं त्याच्यावरती क्लिक करून पुढे जायचं असतं. मग तो तुम्हाला आणखीन पुढची माहिती विचारतो की तुम्हाला कोणकोणत्या पिकाविषयी माहिती हवी, तर तिथे सात पिकांची यादी येते. या सात पिकांपैकी तुम्हाला ज्या पिकांची माहिती घ्यायची त्या पिकाची माहिती तुम्ही तिथे निवडू शकता आणि मग त्याच्यामध्ये जाऊन तुम्हाला त्याची पूर्ण माहिती, त्याचा पूर्ण प्रोटोकॉल, तण व्यवस्थापन, कीड व्यवस्थापनापासून सगळ्या गोष्टी, गादी वाफे कसे करायचे इथपर्यंत सगळी माहिती त्याच्यामध्ये दिलेली आहे. तर असे ह्या सात पिकांची माहिती याच्यामध्ये आहे. आणखीन ह्या पिकांची, वेगवेगळ्या पिकांची माहिती आम्ही याच्यामध्ये घेणार आहोत आणि सध्या या सात पिकांची माहिती तुम्ही वाप वापरू शकता. तर अशा प्रकारे ही जी सेवा आहे ही चोवीस तास आणि वर्षाचे बारा महिने उपलब्ध आहे आणि ही मोफत आहे, विनाशुल्क आहे, यासाठी कुठले पैसे पडत नाहीत. आणि शेतकऱ्यांनी, तुम्ही सगळ्यांनी ह्या चॅटबॉटचा जरूर वापर करावा आणि जास्तीत जास्त एस आर टीविषयी माहिती आपण मिळवावी. धन्यवाद मंडळी.